नमस्कार, Jyotiannpurnakitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. 8 ते 10 दिवसाच्या गॅपनंतर आज मी मोठा व्हिडिओ बनवायला घेतला. त्याचं कारण असं, मी गेलेली होती गावाला आणि तिथून आल्यावर मला थोडं बरं नव्हतं, म्हणून मी शॉर्ट व्हिडिओ तसे अपलोड केलेले आहेत यूट्यूबला. पण आज मोठा व्हिडिओ आहे आणि तो देखील नागलीच्या पापडांचा. तर मी इथे मस्त 7 किलोचे पापड करून घेतलेले आहेत. तर ह्या पापडांमध्ये मी 2 प्रकारचे केलेले आहेत. त्यात जाड पापड हे भाजण्यासाठी आणि हे असे बारीक पापड तळण्यासाठी, कारण आम्हाला रोजच्या जेवणात पापड लागतो, त्याच्यासाठी आम्ही रोजचे पापड हे भाजून खातो. आणि कधीतरी पापड तळून खायचे म्हटले तर त्याच्यासाठी पापड हे बारीकच पाहिजे, कारण बारीक पापड तळला ना तर तो आणखीन जास्त फुलतो आणि खाताना अगदी मऊ होतो, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतो, इतका मऊ पापड तयार होतो. तर हा पापड तुम्ही बघू शकता किती छान असा मोठा पापड तयार झालेला आहे. कढईमध्ये मावत देखील नाही एवढा पापड तयार झालेला आहे. असे हे नागलीचे किंवा नाचणीचे पापड एवढे पौष्टिक असतात ना, तर नाचणी खाल्ल्यामुळे शरीरातलं हिमोग्लोबिन देखील वाढतं. लहान मुलांसाठी तर नागलीचे पापड खूपच चांगले असतात. आपण नागली सत्व बनवू शकतो, त्यापासून थोडं थोडं पीठ हे खायला देऊ शकतो, पण पीठ वगैरे मुलं खात नाही, त्याच्यासाठी अशा पद्धतीने का होईना नागली आपली पोटात गेली पाहिजे, म्हणून आम्ही जास्तीत जास्त पापड बनवून हे खात राहतो. तर असे हे पापड मी बनवून घेतलेले आहे. तर बघू शकता पापडाची साईज केवढी छोटी आहे आणि तळल्यावर केवढा पापड झालेला आहे. तर असे हे पापड बनवण्यासाठी नागली भिजण्यापासून तर पापड करेपर्यंत नवशिके देखील अगदी सहज हे पापड बनवतील एवढी सोपी पद्धत मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे पापड बनवण्यासाठी आपल्याला लागते ती नागली किंवा याला नाचणी देखील म्हणतात, आम्ही तर नागलीच म्हणतो. तर ही नागली दुकानात कुठेही मिळते आणि ही नागली अशी लाल घ्यायची, तिच्यामध्ये काळा दाणा अजिबात असायला नको. काळा दाणा असला म्हणजे ते पापड देखील असे काळपट दिसतात आणि अशी लाल नागली घेतली म्हणजे तिचे पापड देखील मस्त लाल कलरचे दिसतात. तर इथे मी 7 किलो नागली घेतलेली आहे. तर नागली मी आता स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे, कारण एखाद 2 किलो नागली घ्यायची म्हटली तर ती स्वच्छ देखील मिळते, पण मला जास्त प्रमाणात नागली घ्यायची असते म्हणून मी अशी डायरेक्ट गोणीतली नागली घेते आणि तिच्यामध्ये जरा घाण असते, तर ती 2-3 पाण्याने धुतली का तिच्यातली घाण निघते. आता अशी संपूर्ण घाण निघाल्यावर नागली आता भिजत आपल्याला ठेवायची आहे. त्याच्यासाठी ज्या भांड्यात आपण नागली टाकणार आहोत तर असं तांदूळ वगैरे आपण धुतो त्या पद्धतीने अशी रोवून घ्यायची, म्हणजे नागलीमध्ये खाली खूपच अशी बारीक रेती असते ती निघते. तर इथे आता संपूर्ण नागली माझी धुवून झालेली आहे आणि मी आता ह्या भांड्यांमध्ये रात्रभर नागली ही भिजत ठेवणार आहे. त्याच्यासाठी भांडं फुल भरून हे पाणी टाकायचं आहे. आता ही नागली आपल्याला साधारण 24 तास भिजवून ठेवायची आहे. तर 2-3 तास मागे पुढे झाले तर काही हरकत नाही. मी आज संध्याकाळी नागली पाण्यात टाकलेली होती, तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मी ही पाण्यातून काढून घेते.
तर भिजल्यावर असं हे पाणी संपूर्ण लाल झालेलं आहे आणि नागली आता व्यवस्थित इथे फुगलेली आहे. हाताने अशी दाबून बघायची तर नागली लगेचच फुटते, म्हणजे नागली चांगली फुगलेली आहे. तर संपूर्ण नागली आता पाण्यातून काढून घेते. एका कापडावर मी काढून घेतली. पाणी गळलं की लगेचच एका कॉटनच्या कपड्यामध्ये तिला बांधून ठेवली होती. संध्याकाळी पाण्यातून काढल्यावर रात्रभर अशी बांधून ठेवली तर सकाळी मस्त असे बारीक मोड आलेले आहेत. आणि नाचणीचे पापड बनवण्यासाठी ही प्रोसेस करणे आपल्याला अत्यंत गरजेचं आहे, कारण नाचणीला जर मोड नाही आले तर त्याच्यात जो चिवटपणा असतो तो तसाच राहतो आणि पापड बनवताना पीठ हे खूपच चिकट होतो, पापड बनवायला देखील अवघड जातं, म्हणून ही क्रिया करणे गरजेचं आहे. आता ही नागली आपल्याला कोवळ्या उन्हात वाळवायची असते, म्हणून मी अर्धी नागली ही गॅलरीत टाकली आणि अर्धी अशीच फॅनखाली घरात वाळवून घेतली. आता ही नागली वाळवायची किती, तर आपण ओले गहू जेव्हा दळतो सोजी बनवण्यासाठी तर अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही थोडीशी ओलसर अशीच असताना दळायची आहे. तर साधारण 2 तास नागली मी वाळवून घेतली आणि गिरणीतून दळून आणली. तर गिरणीतून अशा पद्धतीने जाडसर असं हे पीठ तयार करून आणलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला आता गाळून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला असं साडीचा किंवा एखादा बारीक ओढणीचा सुती कापडाचा वापर करायचा आणि त्याच्याने पीठ हे गाळून घ्यायचं. पीठ वेगळं आणि त्याच्यामधला जो कोंडा निघेल तो आपल्याला वेगळा काढायचा आहे. त्याच्यासाठी आधी ही तयारी करून घ्यायची. तर मी 2 मोठ्या घमेलांना मस्त ही साडीचा कापड बांधून घेतलेला आहे आणि आता सुरुवातीला हे पीठ असं रोजच्या पिठाच्या चाळणीने आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे, म्हणजे खाली हे पीठ पडेल आणि वरती जो हा आहे तर तो कोंडा आहे. असं हे संपूर्ण पीठ काढल्यावर हा जो कोंडा निघतो तो देखील आपण नंतर दळून आणू शकतो आणि त्यापासून देखील सारख्याच पद्धतीने पीठ चाळून त्याच्यापासून देखील आपण पापड बनवू शकतो. तर 1 नंबरचं पीठ, 2 नंबरचं पीठ असं आम्ही त्याला म्हणतो. पुढे मी ही प्रोसेस तुम्हाला दाखवणारच आहे. तर असं संपूर्ण पीठ आधी चाळून झाल्यावर नंतर हे पीठ आपल्याला हे जे घमेलीला पातळ मी बांधून घेतलेलं आहे त्याच्याने मी हे संपूर्ण पीठ आता गाळून घेणार आहे. हा कपडा थोडासा जाडसर असला तर चांगली ही पिठी निघते आणि वरती जो राहतो तो रवा असतो. आता तुम्ही म्हणाल चाळणीने तर आधी चाळून घेतलं, नंतर साडीने किंवा अशा कपड्याने गाळायची काय गरज, पण आपल्याला पापड बनवायचे आहेत तर असं पीठ हे गाळून घेणं खूपच गरजेचं आहे. आणि हा वरती जो रवा निघतो तो आपल्याला जर पापड बनवायचे असतील तर पुन्हा त्याला दळून आणायचं आणि सारख्याच पद्धतीने असं गाळून पीठ तयार करून घ्यायचं. आता माझी जास्त प्रमाणात नागली असते म्हणून रवा देखील जास्त निघतो. तुम्ही जर का 1-2 किलोचे पापड बनवले तर त्याचा रवा थोडासाच निघेल आणि त्याचा आपण नागली सत्व म्हणून देखील वापर करू शकतो. असं हे नागली सत्व तुम्ही एकदाच तयार करून घेतलं आणि रोज नाश्त्यामध्ये थोडं थोडं उपमासारखं बनवून खाल्लं तरी देखील चालतं.
असं इथे 7 किलो नाकलीची मी मस्त पिठी तयार करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने एकदाच पिठी तयार करून घ्यायची आणि 8 दिवस जरी तुम्ही थोडे थोडे पापड बनवले तरी पीठ अजिबात खराब होत नाही. आहे ना सोपी पद्धत पीठ तयार करण्याची. तर मी इथे आता 1 किलोचे पापड बनवणार आहे. त्याच्यासाठी 1 किलोचं मी इथे हे भांडं घेतलेलं आहे आणि अशा भांड्याचा वापर करून पीठ जर मोजून घेतलं तर आपल्याला पुढे पाण्याचा अंदाज देखील कळतो, म्हणून अशा पद्धतीने भांड्याने पीठ मोजून घ्यायचं. तर आता पीठ मोजून झालेलं आहे 1 किलो. त्याच्यासाठी आता आपल्याला लागणार आहे मसाला आणि मसाला मी घरचाच वापरते, तर रेडीमेड देखील मिळतो पण घरीच असा मी मसाला तयार करते. तर 1 किलोचा मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आता पापडांमध्ये टाकण्यासाठी जो लागतो तो पापडखार, यालाच आम्ही फुलखार देखील म्हणतो आणि हा फुलखार कुठल्याही किराणा दुकानात मिळतो. तर फक्त 15 रुपयामध्ये 250 ग्रॅम हा फुलखार मिळतो, पण आपल्याला 1 किलोसाठी मोजून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी असा हा खार फोडून घ्यायचा, त्याची व्यवस्थित पावडर तयार करून घ्यायची. आता 1 किलो पिठासाठी आपल्याला हा जो नाश्त्याचा चमचा असतो किंवा पोहे खायचा जो चमचा असतो तो 2 चमचे भरून मी फुलखार घेतला आणि 1.5 चमचा इथे मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण हे थोडंसं कमीच ठेवायचं, कारण वाळवणीचा पदार्थ नंतर अजून खारट होतो. तसेच सोबतीला इथे 2 चमचा मी ओवा घेतलेला आहे आणि 2 चमचे तीळ घेतलेले आहे. तीळ आणि ओवाचं प्रमाण थोडंसं तुम्ही कमी अधिक करू शकता. तर 1 किलो पिठासाठी हे मसाल्याचं प्रमाण अगदी योग्य आहे आणि कमी खर्चात आपला हा मसाला तयार होतो. आता लगेचच आपण पापड बनवायला घेऊ. त्याच्यासाठी ही तयारी करून घ्यायची. मसाला काढून घेतला, पीठ काढून घेतलं. ज्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ तयार करायचं आहे त्याला थोडंसं तेल लावून ठेवलं, बाजूला गरम पाणी करून ठेवायचं, तसेच घोट्या काढून ठेवायचा. आणि आता हे गरम पाणी जे करून घेतलेलं आहे ते हे असं मोजून घ्यायचं. आता इथे हे 1 लिटरचं भांडं आहे, तर मी 1.5 लिटर पाणी सुरुवातीला वापरणार आहे. पुढे जर आपल्याला पाण्याची गरज पडली तर आपण ते वापरू शकतो, म्हणूनच गरम पाणी बाजूला करूनच ठेवायचं. आणि हे पातेल्यातल्या पाण्याला चांगली उकळी आली की संपूर्ण मसाला त्याच्यात टाकायचा. मसाला टाकल्यावर पाण्याचा कलर बदलतो. आता व्यवस्थित कालवून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण मसाला पाण्यामध्ये मिक्स होईल. आणि हे पीठ देखील आता संपूर्ण असं टाकायचं. तर चमच्याने किंवा सरोट्याच्या साहाय्याने पीठ पसरून द्यायचं. हे पीठ आपल्याला साधारण 10 मिनिट म्हणजे उकळी येईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला त्याच्यात अजिबात घोट्याचा वापर करायचा नाही आहे. जेवढं हे पीठ पाण्यामध्ये उकळलं म्हणजे ते शिजतं आणि जेवढं पीठ चांगलं शिजलं तर पापड अजिबात बनवताना तुटत नाही. तर बघू शकता साधारण 5 ते 7 मिनिटातच पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. संपूर्ण पिठावर आता पाणी फिरलेलं आहे. मग आता तुम्ही घोट्याच्या किंवा लाटण्याच्या साहाय्याने असं हे पीठ व्यवस्थित घोटून घ्यायचं किंवा इरून घ्यायचं.
अशा पद्धतीने न घाबरता व्यवस्थित जर पीठ तयार केलं तर अजिबात पापड लाटताना तुटणार नाही आणि पीठ देखील चिकट नाही होणार. म्हणून अशी व्यवस्थित प्रोसेस करायची, म्हणजे कोणालाही सहज हे पीठ तयार करता येतं. तर आता मी गॅस बंद केला आणि पातेलं असं खाली ठेवलं. भिंतीच्या कोपऱ्यात असं पातेलं ठेवलं ना तर अजिबात पातेलं हलणार नाही आणि पीठ चांगलं मिक्स करता येतं. असं खाली बसून जर पीठ तयार केलं तर एकटी बाई असली तरी देखील तिला हे काम सहज सोप्या पद्धतीने करता येतं. तर मी मस्त पीठ आता कालवून घेतलेलं आहे. पिठामध्ये अजिबात गिठोडी नाही आहे आणि पाण्याची गरज तर वाटतच नाही आहे, कारण कधी कधी नागली जर जुनी असली तर थोडंफार पाणी हे वरून लागू शकतं. पण इथे मला 1 किलो पिठासाठी फक्त 1.5 लिटर पाणी लागलेलं आहे. आता सरोट्याच्या साहाय्याने संपूर्ण पातेल्याला लागलेलं आजूबाजूचं पीठ काढून घ्यायचं आणि संपूर्ण पीठ चांगलं मिक्स करायचं. म्हणजे थोडंफार काही त्याच्यात गिठोडी किंवा पिठाचं असेल ते देखील मस्त कालवलं जातं. आता हे पिठाचे जर आपल्याला लगेचच पापड बनवायचे असतील किंवा 2-3 जण पापड बनवण्यासाठी असतील तर हे पीठ डायरेक्ट असं जर थोडंसं रुमाल टाकून 10 मिनटं वाफवून घ्यायचं आणि त्याचे पापड तयार करायचे. आणि एकटी बाई असली तर हे पीठ पातेल्यातून काढून घ्यायचं आणि असा एखादा कुकर घ्यायचा, त्याला कुकरला तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये संपूर्ण पीठ टाकायचं. किंवा तुम्ही खाली कढईमध्ये पाणी ठेवून एखाद्या चाळणीवर देखील हे पीठ वाफवण्यासाठी ठेवू शकता. मी कुकरमध्ये संपूर्ण पीठ टाकून घेतलं, त्याच्यावर पांढरा ओला रुमाल टाकला आणि झाकण लावून फक्त वाफ भरून घेतली. शिट्टी न घेता एक अशी वाफ भरली की पीठ मस्त वाफवलं जातं. लगेच गॅस बंद केला आणि आता बघू शकता मस्त पिठाला चांगली चमक देखील आलेली आहे. असं केल्याने पीठ अजून थोडंफार जर कच्चापणा असतो तो निघतो आणि पीठ चांगलं शिजतं. तर त्याला जी वाफ आलेली आहे ती रुमालाने अशी पुसून घ्यायची आणि त्याच रुमालामध्ये असं थोडं थोडं पीठ घ्यायचं, चांगलं चोळून घ्यायचं, त्याच्या छोट्या छोट्या लाट्या तयार करून घ्यायच्या. जेवढ्या लाट्या तयार करायचं आहेत तेवढंच पीठ काढायचं, परत झाकण लावून कुकर बंद करायचा, म्हणजे पीठ शेवटपर्यंत गरम राहील आणि पटापट पापड देखील करता येतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या साईजचं पापड बनवायचं असेल त्या साईजच्या लाट्या करून घ्यायच्या आणि त्याचे पापड बनवून घ्यायचे. आता पापड तयार करण्यासाठी मी इथे मशीनचा वापर करते. तर सुरुवातीला एक प्लास्टिक घेतला, मी ह्या मशीनच्या मापाचा कापून घेतलेला आहे, त्याच्यावर लाटी ठेवली आणि वरून परत एक कागद ठेवायचा आणि असं हलक्या हाताने दाब द्यायचा. परत थोडंसं आपल्याला कुठे जाड वाटला तर असा फिरून घ्यायचा आणि परत दाब द्यायचा. अशा पद्धतीने मस्त पटापट पापड तयार होतात. तर बघू शकता किती छान मोठा आणि एकसारखा पापड तयार झालेला आहे आणि अशा पद्धतीने अगदी पटापट हे पापड तयार होतात. तर तुमच्याकडे जर असं पापडचं मशीन नसणार तर तुम्ही पाटावर देखील हे पापड लाटू शकता. तर पाटावर देखील असाच कागद ठेवायचा, त्याच्यावर लाटी ठेवायची आणि लाटण्याच्या साहाय्याने पापड लाटून घ्यायचा. ती पद्धत देखील मी तुम्हाला दाखवते. हे पापड तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवा, लाटून बनवा किंवा मशीनच्या साहाय्याने दाबून बनवा, पण पापडचं पीठ जर चांगलं नसलं तर तुम्हाला पापड व्यवस्थित तयार करताच येणार नाही, कारण पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर पीठ हे पातळ होतं किंवा गिठोडी असली तर ते पीठ चांगलं चोडावं लागतं. म्हणून पापडचं पीठच अगदी परफेक्ट तयार करायचं, म्हणजे सहज कोणालाही पापड बनवता येतात. अशा पद्धतीने मी दरवर्षी 10 ते 12 किलोचे पापड एकटीच बनवते, कारण आमच्या घरी घरी बनवलेलेच पापड हे सगळ्यांना आवडतात. आणि असे पापड माझ्या मैत्रिणींना देखील सहज बनवता यावे म्हणून मी जास्तीत जास्त सोप्या पद्धतीने बनवून दाखवण्याचा प्रयत्न करते. तर असे हे एकदाच जास्त 15 ते 20 कागद हे कापून घ्यायचे, म्हणजे पापड टाकण्यासाठी परत परत आपल्याला उठबस करावी लागत नाही. आणि हे पापड माझ्याकडे खाट आहे म्हणून मी खाटेवर टाकते. तुमच्याकडे जर खाट नसली तर तुम्ही हे पापड गच्चीवर असे साडीवर टाकले तरी देखील चांगले वाटतात. तर असा हा कागद डायरेक्टच खाटेवर टाकायचा किंवा साडीवर टाकायचा आणि अलगद ओढायचा, सहज पापड निघतो. आणि असे पापड बनवले तर तेलाचा अजिबात वापर करावा लागत नाही. कुठलेही वाळवणीचे पदार्थ असो, जर तेलाचा वापर केला तर ते जुने झाल्यावर त्याला एक असा वेगळा वास लागतो आणि ते खाताना कडवट लागू शकता. म्हणून तेलाचा वापर न करता जास्तीत जास्त कुठलाही वाळवणीचा पदार्थ बनवायचा. तर 1 किलो पिठामध्ये मोठ्या साईजचे माझे इथे 40 ते 45 पापड तयार झालेले आहेत. तुम्ही जर का अजून छोटे बनवले तर जास्त देखील होतील. तर असे हे पापड अर्धवट वाढले तर लगेच मी हे उचलून घेतले आणि संपूर्ण पापड गच्चीवर कडक उन्हात पसरून दिले. 2 ते 3 दिवस कडक उन्हात जर हे पापड वाढवले तर वर्षभर अजिबात खराब होत नाही किंवा पावसाळ्यात पापडांना बुरशी वगैरे देखील येत नाही. असे हे जाड जाड केलेले पापड आणि कडक वाढलेले पापड असला ना तर भाजून देखील खूपच फुलतो. तर जाळीवर किंवा असा डायरेक्ट देखील तुम्ही पापड भाजू शकता, मस्त भाजला जातो. आणि भाजून खाण्यासाठी पापड जरा जाडच ठेवलेले राहतात तर तो पापड देखील अगदी कुरकुरीत असा तयार होतो. असे हे नागलीचे पापड बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन सोप्या रेसिपीसह. धन्यवाद.